बुलढाणा येथील राहेरी येथे हिट अँड रन हा कायदा वाहन चालकांसाठी अन्यायकारक आहे. वाहन चालविणे ही एक कला आहे, त्यातून मिळणाऱ्या तुटपुंज्या मानधनावर त्याचा परिवार अवलंबून असतो. वाहन चालवताना चुकून अपघात झाल्यास त्या व्यक्तीने 7 लाख रुपये दंड कसा भरायचा? सोबतच 10 वर्षांचा कारावास हा हुकुमशाही कायदा आम्हाला मान्य नाही. सरकारने हा कायदा त्वरित बंद करावा, अन्यथा जय संघर्ष संघटना स्वस्थ बसणार नाही, असा इशारा जय संघर्ष संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय हाळनोर यांनी दिला.
त्या मार्गाने करा. तुमचं 100 लोकांपर्यंत मागणं म्हणणं जर गेलं तर 10 लोकांनी जरी आपल्या गाड्या उभा ठेवल्या तर तुम्हाला कुठं ना कुठं यश निश्चित मिळेल. तर जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेच्या वतीने मी सर्व वाहन चालक बांधवांना कळकळीची विनंती करतो, कळकळीची विनंती करतो, जर हा कायद्याचा शिक्का जर बसला तर मग मात्र तुम्हाला कुणीही वाली नाही. मागं पाहिलं असेल तुम्ही, सारा देश झोपलेला होता. मोदी साहेब राज्य आले, भाई और बहिणो म्हणले, कल से सब नोटा बंद. काय झालं? दुसऱ्या दिवशी सारी नोटबंदी लागू झाली. हेच असं तुमच्या बाबतीत पण होऊ शकतं. आज त्यांनी स्थगिती दिली, पण स्थगिती दिली, कायदा रद्द केला नाही, कायद्यात बदल केला नाही. मग असं एका दिवशी रात अपरात्री मोदी किंवा शाह येऊ शकता आणि सोशल मीडियावर सांगू शकता की काय कालचे कायदा लागू आहे. आज जे मध्यस्थीची भाषा करताय काँग्रेस प्रणित ती ट्रक असोसिएशन, त्यांच्या हजार हजार गाड्या उभ्या आहे, हजार हजार गाड्या ते मालक आहे, त्यांच्या हजार 1,500 गाड्या उभा राहू नये म्हणून ते इथं खोडा काढला आणि जे आपले ड्रायव्हर लोक तीव्रतेने रस्त्यावर उतरले होते त्यांच्या आंदोलनामधली हवा काढली. परंतु एक लक्षात घ्या, कुठलाही ट्रान्सपोर्टवाला, कुठलाही ट्रॅव्हल्सवाला रोडवर गाडी चालवत नाही, रोडवर गाडी तुम्हाला चालवावी लागते. मग त्या 15,000 किंवा 10,000 जे काही ट्रकचे मालक असतील तेच ह्याच्यामध्ये, बाकी पुरा ड्रायव्हर समाज ह्याच्या विरोधात आहे. पण विरोधात कसं आहे, घरात बसून तर रस्त्यावर उतरा, ह्याचा कडाडून विरोध करा. जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संघटनासारख्या अनेक संघटना तुमच्यासोबत येतात. हो द्या, गुन्हे दाखल होऊ द्या. आत्तापर्यंत कुठल्याही राजकीय नेत्याच्या मोर्चाला, आंदोलनाला त्यांनी विरोध केला, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, कुणालाही फाशी झालेली नाहीये, तुम्हालाही होणार नाहीये.
तर आता आपल्याला सर्वांना एका लाईनीत उभा राहायचं. मी पण खाली येतोय आणि आपल्याला एक शपथ घ्यायची. तर तुम्ही सर्व खाली या, एका लाईनीत असा एका हाताने एक हाताचा अंतर ठेवा आणि सारे उभं राहा. एवढे बोलून मी माझ्या या ठिकाणचे भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संघर्ष. जनतेचा सेवेकरी आहे आणि मी जनतेची सेवा करीत राहील. परंतु त्या अगोदर हिट अँड रन या कायद्यामध्ये बदल झाला पाहिजे. मी एक ड्रायव्हर आहे. मी आज माझ्या ईश्वराला स्मरून शपथ घेतो की हिट अँड रन या कायद्यामध्ये जर बदल नाही झाला तर मी येणाऱ्या विधानसभा, लोकसभा या राजकीय पक्षाच्या सभेला, मोर्चाला, प्रचाराला, प्रसाराला मी जाणार नाही किंवा माझे वाहन देणार नाही. जय संघर्ष, जय संघर्ष. उठ चालका जागा हो, उठ चालका जागा हो. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदी शहा, मोदी शहा, मोदी शहा. ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता. जय संघर्ष, जय संघर्ष.